रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका ಹಿಂದೂವರಿ

बांगलादेश मागच्या महिन्या दोन महिन्याच्या काळामध्ये जवळपास दोन हजार हल्ल्याच्या घटना घडलेल्या आहेत तो सष्टुन सत्तर मंदिरावर हल्ला झालेला आहे हल्ले झालेले तोडफोड करण्यात आलेली आहे जवळपास पन्नास हजार व्यक्ती याच्यातून बाधित आहे शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे हे सातत्यानं हिंदूवरील कुठल्याही अन्याच्या अत्याचार या, अन्या या देशातला नव्हे जगातला कधी सहन करत नव्हते त्या पावलावर पाऊल ठेवून शिवसेना या हिंदूवरील अन्याय अत्याचार मान्य उद्धवजींच्या नेतृत्वाखाली कुठेही सहन करणार नाही अशी भूमिका आमची आहे एकीकडे फक्त देशाच्या पंतप्रधान बांगलादेशच्या शेख हसीना यांचं संरक्षण सरकार करतय पण बांगलादेश मधलं अनेक हिंदू आज असुरक्षित आहे असं असताना मागच्या काळामध्ये हा कोणासाठी होता जे बांगलादेशी असेल पाकिस्तानी असेल अफगाणचे असेल इथले हिंदू होते यांच्या सुरक्षिततेसाठी होता आणि असं असताना आज आस केंद्र सरकार याच्यावर मुख घेऊन गप्पा आहे आज इस्कॉनच्या अनेक लोकांवर हल्ले होत आहेत चांगले इस्कॉन ही संघटना काही दहशतवादी नाही मानवतावादी जगामध्ये मोठ्या प्रमाणावर असं असताना केंद्र सरकारने मागच्या दोन तीन महिन्याच्या काळात कोणतीही भूमिका बांगलादेशच्या घटनेविषयी व्यक्त केलेली नाही बांगलादेशशी आपला मोठा व्यापार चालू आहे बांगलादेशचा सगळ्यात जास्त आयात या हिंदुस्थानात होते बांगलादेशचे क्रिकेट खेळाडू या ठिकाणी क्रिकेट खेळायला येतात मला वाटतं केंद्र सरकारने बांगलादेशवर आर्थिक बहिष्कार टाकण्याची भूमिका घेतली पाहिजे क्रिकेट सुद्धा कोणताही खेळायचे बांगलादेशी खेळाडू आले नाही पाहिजे आणि मला असं वाटतं ता ताबोडतोब जर पावलं नाही उचलले तर बांगलादेशी जो जो व्यापार आहे त्या व्यापारावर जो जो माल या हिंदुस्थानात येतो त्याच्यावर बहिष्काराची भूमिका घेतली जावी अशा प्रकारची भूमिका शिवसेना ठेवेल या बांगलादेशमध्ये तिरंगा झेंडा खाली तुडवला जातोय तिरंगा झेंड्यावर लोक चालतात इतका अपमान देशाचा या तिरंगा राष्ट्र ध्वजाचा केला जात असताना भारताचं सरकार केंद्र सरकार मोदी सरकार कोणती भूमिका घेत नाही म्हणून शिवसेनेनं या हिंदुस्थानात पहिल्यांदा आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे बांगलादेशील हिंदूंच्या विषय मोर्चे काढले निवडणुका झाल्यावर लोक झोपलेले आहेत का निवडणुकाच्या आधी राजकारण करण्यासाठी बांगलादेशाच्या संरक्षणासाठी या हिंदुस्थानात त्यावेळेस मोर्चे काढले गेले आता निवडणुका झाल्यानंतर या राज्यातली या देशातली जनता किंवा जी संघटना ज्या संघटना विशेषतः भारतीय जनता पार्टी याच्यामध्ये पुढाकार घेत होती मला वाटतं फक्त निवडणुका आल्या की हिंदुत्व आणि निवडणुका केलं की हिंदुत्व विसरणं शिवसेना सातत्यानं काश्मीरमधील पंडित असतील तर पाकिस्तानमधील हिंदू असतील आणि बांगलादेश मधील हिंदू असतील त्यांच्या सगळ्यांच्या विषयी शिवसेनेनं सातत्यानं सकारात्मक भूमिका घेतलेल्या जर हे झालं नाही तर या देशामध्ये जेवढे बांगलादेशी आलेले आहेत यांना शोधून वापस बांगलादेशला पाठवलं पाहिजे भूमिका घेतली पाहिजे शिवसेना शिवसेना का वळायचं नाही शिवसेना हिंदुत्ववादीच मला माहिती नसेल शिवसेनेला हिंदुत्व कोणी शिकवण्याची गरज नाही हिंदुत्वाकडे वळणं वगैरे नाही शिवसेना आणि हिंदुत्व एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत महाविकास मला असं वाटतं मला शिवसेनेचं आंदोलन आहे ही शिवसेनेची भूमिका आहे एक विधान आलंय चार चार म्हणून फक्त आपण आता बांगलादेशचं आंदोलन आहे त्याच्याविषयी बोलू हे आंदोलन शिवसेनेनं हाती घेतलेलं आहे हे आंदोलन मला असं वाटतं महाराष्ट्रात नव्हे तर ऑटोमॅटिक आता याचा या आंदोलनाचा वनवा या वन देशभरात जाईल पुढचं दिशा काय असणारी आंदोलन आहे घेतली जाते आपण पाहूया नंतर याच्यानंतर पुन्हा राज्य पातळीवर कशा पद्धतीनं आंदोलन करायचं त्याची पावलं शिवसेना उचलेल भाजपच्या निवडणुकीतील कटेंगे बटेंगे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीने तो वोटिंग केले त्यानंतर आता शिवसेना पुन्हा हिंदुत्वाकडे असत मला असं याच्याविषयी मी उत्तर दिलं पुन्हा पुन्हा शब्द वापरण्याची गरज नाही शिवसेना आणि हिंदुत्व वेगळ्या बाजूने एकच आहे ओके